Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत रवा उत्तप्पा. तर त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये एक वाटी दही घातलेलं आहे, मलाईचं दही आहे. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे रवा आणि दही. त्यात थोडं पाणी घालायचं आहे. त्यात थोडं पाणी घालून ते छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. यामध्ये आपण आणखी पाणी घालूया थोडंसं. रवा पाण्याला लवकरच ऑब्झर्व करून घेतो, त्यामुळे याला आपल्याला अर्धा घंटा छान झाकून ठेवायचं आहे. तर हे बॅटर आपण अर्ध्या घंट्यासाठी झाकून ठेवणार आहोत. नंतर यामध्ये अर्ध्या घंट्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ आणि पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घालून हे छान फेटून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे हे पूर्ण. त्यानंतर आपण याचे उत्तप्पे बनायला घ्याय घेणार आहोत. तर मी इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर. पॅनची फ्लेम गॅसची फ्लेम थोडी फास्ट ठेवायची आहे आणि अशा प्रकारे हा फैलून घ्यायचा आहे पॅनवर. नंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. नंतर त्यावर पालीचा कांदा, हिरवी शिमला मिरची आणि हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहेत, टोमॅटो अशा प्रकारे यावर छान पसरून घ्यायचा आहे आणि त्यावर थोडं तेल घालायचं आहे. ते छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे त्याला पलटून घ्यायचं आहे, जेणेकरून तो दोन्हीकडून भाजला जाईल. तुम्ही एका साईडने छान भाजून पण खाऊ शकता. बघू शकता, अतिशय सुंदर असा आपला उत्तप्पा तयार आहे. त्यावर टोमॅटो सॉस घालून तुम्ही सर्व करू शकता. अतिशय मस्त लागतो, माझ्या मुलांना खूप आवडतो. त्यानंतर आपण दुसरं पण बनवून घेऊया उत्तप्पा. तर अशा प्रकारे मी यावर हे बॅटर टाकलेलं आहे आणि याला हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपला चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि हिरवा कांदा अशा प्रकारे सर्व टाकून घ्यायचा आहे आणि थोडी कोथिंबीर.
नंतर यावर छान असं या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतमध्ये छान दबल्या जाईल. त्यानंतर याला दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. काही लोक एकाच साईडने भाजून घेतात, पण मला हा असा आवडतो, दोन्ही साईडने भाजलेला खूप छान लागतो. तर याला यामध्ये टाकून घेऊया. तर बघू शकता हा पण मस्त झालेला आहे. त्यानंतर इथे मी तिसरा उत्तप्पा पण बनवून घेते अशा प्रकारे. याला पण दुसऱ्या साईडने परतून घेऊया.
तू अगर चाहे तो अभी इस घर की लाज और तेरे बाबूजी की जान दोनों बच सकती है।
तर अशा प्रकारे आपल्याला हे उत्तप्पे बनवून घ्यायचे. बघू शकता खूप छान झालेला आहे आणि चवीस चवीला पण उत्तम आहे. तर यावर मी असा टोमॅटो सॉस घालून मुलांना देत असते, त्यांना खूप आवडतो. तर रेसिपी कशी वाटली ते वे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. Bye bye.